जळगावात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी हिंदू मुस्लिम भगिनींचे ईश्वर आणि अल्लाकडे साकडे. हिंदू भगिनींतर्फे महादेवाला साकडे तर मुस्लिम भगिनींतर्फे अल्लाला दुवा करण्यात आली. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ एकनाथ भाऊ हमारा एकनाथ भाई फिरसे मुख्यमंत्री होना चाहिए अशा घोषणा देत हिंदू मुस्लिम भगिनींनी व्यक्त केल्या भावना. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पद मिळावं यासाठी जळगाव शहराच्या लाडक्या बहिणींनी महादेवाला महाआरती करून साकडं घातलंय, तर मुस्लिम भगिनींतर्फे अल्लाला दुवा करण्यात आली आहे. जळगाव येथील कृपाल नर्मदेश्वर महादेव मंदिरात महाआरती या प्रसंगी करण्यात आली. काही मुस्लिम महिलांनी अल्लाला दुवा केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाची मागणी केली गेली आहे.
सगळ्या बहिणींना आपली बहीण म्हटलं आणि त्यांच्या संसारामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये एक दिवसा म्हणून ओवाळणी दिली 1500 रुपये महिना. त्याच दिवशी ज्या ज्या मंदिरांमध्ये आम्ही त्यांना साकडं घातलं होतं, त्याच दिवशी आम्ही म्हटलं होतं की आमचे हे जे मोठे भाऊ आहेत महाराष्ट्राच्या बहिणींचे, पुन्हा एकदा मुख्यमंत्री हवेत. आज अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सगळे तिघं भावांनी मिळून महायुती सरकारला एवढं मोठं यश मिळवून दिलं. त्यात मुख्यमंत्री साहेबांचा खारीचा वाटा होता, पण लाडक्या बहिणी ज्यांच्या बहिणी झाल्या ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. म्हणून आमच्या भोळ्या भाबड्या साध्या सरळ बहिणींची एकच अपेक्षा आहे, देवाला साकडं घालताय की आमचा मोठा भाऊ मुख्यमंत्री आहे आणि आमच्या मोठ्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी. ही एक भाबडं एक साकडं आम्ही महादेवाला आज घातलेला आहो आणि अल्लालाही घातलेला आहे. आज बहिणीची कोणतीही जात नाही बघितली, सर्व जातीपातीच्या सर्व बहिणी त्यांच्या मोठ्या भावासाठी आज मंदिरात आलेल्या आहेत, हे सांगायला की आमच्या भावाने पुन्हा मुख्यमंत्री व्हावं. एकनाथ भाऊ, तुम्ही पुढे व्हा. कोण आला रे, कोण आला? लाडक्या बहिणींचा लाडके भाऊ.